नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पोलिसांनी दोन मोटरसायकल चोरट्यांना केली अटक. मोटरसायकल चोरी प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी गौतम अशोक कांबळे, वय 31, राहणार माढा कॉलनी मिरज, आकाश जगन्नाथ फोंडे, वय 20, राहणार म्हाडा कॉलनी मिरज, दोघा चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून दोन मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्यात. गौतम कांबळे पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध मिरज पोलीस ठाणे व महात्मा गांधी पोलीस चौकी येथे जबरी चोरी, घरफोडी, खंडणी यासारखे सहा गुन्हे दाखल आहेत. या आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की रविवार दिनांक 30 रोजी जयसिंगपूर येथील आठवडी बाजारातील भरत बँकेसमोरून जुबेर बागवान यांची होंडा डिओ क्रमांक MH 09 FC 6040 ही चोरीस गेली होती. बागवान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. यानंतर पोलिसांनी CCTV फुटेजची पाहणी केली. या चोरी प्रकरणी गौतम कांबळे व आकाश फोंडे यांना ताब्यात घेण्यात आलं. या आरोपींना 12व्या गल्लीतून HF deluxe क्रमांक MH 09 CY 7908 व आठव्या गल्लीतून MH 09 FC 6040 या दुचाकींची चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, उपनिरीक्षक Pravin Mane, head constable Smita Kamble, police Naik Tahir Mulla, constable Amol Avghade, Basavaraj Kuntgol तसेच मिरज येथील महात्मा गांधी पोलीस चौकीचे होमगार्ड अमोल कांबळे यांनी केली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.